समभुज चौकोन काढण्याची तिसरी पद्धत. पहिली पद्धत होती बाजू आणि कोन दिला असता, दुसरी पद्धत होती कर्ण आणि बाजू दिले असता. आता तिसरी पद्धत जी आहे ती दोन्ही कर्ण दिले असता समभुज चौकोन काढणे. प्रश्न नऊ सेंटीमीटर व सात पॉईंट तीन सेंटीमीटर लांबीचे कर्ण असणारा समभुज चौकोन काढा. पहिल्या प्रथम आपल्याला कर्ण काढायचा आहे नऊ सेंटीमीटरचा. जो मोठा कर्ण आहे तो अगोदर आपण खाली काढून घेतलेला आहे. तो कर्ण जो आहे तो दुभागायचा आहे. इथं दुभागण्याची क्रिया करायची, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं, एसीच्या वरती कंस खाली कंस करायचा, सी बिंदूवरून त्याच अंतराने छेदायचे. अशा पद्धतीने हा जो कर्ण आहे हा आपण दुभागलेला आहे. ती दुभाजक रेषा वरच्या बाजूला जास्त वाढवायची आहे. दुभाजक जो बिंदू आहे त्याला आपण ओ नाव द्यायचं आहे. ओ बिंदूवर कंपास ठेवायचा आहे आणि सात पॉईंट तीन सेंटीमीटर अंतराने कंस करायचा आहे वरती. तिथं यम बिंदू मिळालेला आहे. अशा पद्धतीने ओ एम अंतर दुभागायचं आहे. आता ओ एमच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन ही कृती करायची आहे. या पद्धतीने ती दुभागल्यानंतर तो दुभाजक रेषा काढून दुभाजक बिंदू ज्या ओम रेषेला जिथं छेदला आहे त्या ठिकाणी डी नाव द्यायचे. अशा पद्धतीने ओ डी अंतर घ्यायचं आणि त्या लंबाला खालच्या बाजूला बी मध्ये छेदायचं आहे. अशा पद्धतीने ए बी सी डी हे चार बिंदू जे आहेत ते जोडायचे आहेत. जोडताना एकदम तंतोतंत जोडा, म्हणजे आपली कृती बरोबर येईल. काळ्या पेनचा वापर आकृती काढण्यासाठी केला तरी चालतो. अशा पद्धतीने आपण काळ्या पेननी आउटलाईन केलेली आहे. त्याचे नावे आणि मापे द्यायचं विसरायचं नाही. धन्यवाद.